लातूर ग्रामिण असो नाहीतर लातूर शहर असो, लातूरात ओनली देशमुख पॅटर्न चालतो. ते अगदी विलासराव देशमुखांपासून अमित देशमुख आणि धीरज देशमुखांपर्यंत लातूर जिल्हा देशमुखांचा बालेकिल्ला आहे. याच देशमुखांनी लातूर ग्रामीणमध्ये गोपीनाथ मुंडेंच्या अनेक वर्षांच्या सत्तेला सुरुंग लावला. आता तुम्ही म्हणाल मुंडेंचं इकडे लातूरात काय संबंध? तर तुमच्या माहितीसाठी लातूर ग्रामिण दोन हजार नऊच्या अगोदर रेणापूर मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता आणि या मतदारसंघातून मुंडे सलग चार वेळा आमदार राहिलेत. पण लातूर ग्रामिण अस्तित्वात आल्यावर लातूर जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला बनला. दोन हजार एकोणीसला पहिल्यांदा अमित देशमुख इथून निवडून आले. आता विधानसभा ही जवळ आल्यात. अशात लातूरच्या दोन्ही जागांचं समीकरण काय असेल तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेच्या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. देशभरात घराणेशाहीवरून रान पेटत असलं तरी राज्यातील राजकारणात देशमुख घराणं स्वतःचं अस्तित्व राखून आहेत. विलासराव देशमुखांनंतर अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे लातूर जिल्ह्यातील प्रमुख नेते आहेत. त्यांच्या लातूरातील ताकदीची काही मुख्य कारणे आहेत. पहिलं म्हणजे अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुखांचे पुत्र आहेत. त्यांच्या कुटुंबाचे लातूरमध्ये प्रबळ राजकीय आणि सामाजिक प्रभाव आहेत. विलासराव देशमुखांनी स्थानिक मतदारांशी चांगला संपर्क साधलेला होता आणि लोकांच्या समस्या ऐकून त्या सोडवण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असायचे. त्यामुळे लातूरच्या मतदारांशी त्यांचा चांगला कनेक्ट होता. त्यांच्या प्रेमापोटी सर्वसामान्यांनी धीरज आणि अमित देशमुखांना चांगली साथ दिली. मात्र सध्या त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक वर्तुळ निर्माण झालंय. सर्वसामान्य लोकांना ते वर्तुळ पार करावं लागतं. ते सर्वसामान्यांसाठी सहज उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे सर्वसामान्यांची नाराजी येणाऱ्या काळात त्यांच्यासाठी धोक्याची ठरू शकते असं जाणकारांचं मत आहे. लातूरमध्ये त्यांनी अनेक विकास कामे केलेली आहेत, जसे की रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य सेवा इत्यादी. त्यामुळे त्यांचा स्थानिक पातळीवर चांगला प्रभाव आहे. पूर्ण देशमुख घराणं काँग्रेस पक्षातील महत्त्वाचं घराणं आहे आणि त्यांना पक्षाचं पूर्ण पाठबळ देखील आहे. आणि यावरून घराणेशाहीचे आरोप त्यांच्यावर होतात, पण तरीही देशमुख घराण्याची नवी पिढी विलासरावांचा वारसा पुढे घेऊन जाते. देशमुख कुटुंबाने लातूर जिल्ह्यात विविध क्षेत्रांमध्ये काम केलंय. त्यामध्ये साखर कारखाने आणि इतर संस्था महत्त्वपूर्ण ठरतात. देशमुखांच्या नेतृत्वाखाली अनेक साखर कारखान्यांचा विकास झालाय. लातूरात असो नाहीतर पूर्ण मराठवाड्यातील इतर जिल्ह्यात असो, त्यांचे साखर कारखाने आहेत. त्यामुळे सामान्य शेतकरी देशमुखांचा पारंपरिक मतदार आहे. यासोबतच देशमुखांनी शिक्षण क्षेत्रातही मोठं योगदान दिलंय.
लातूरमध्ये त्यांच्या अनेक शैक्षणिक संस्था आहेत, मग त्या शाळा असो नाहीतर महाविद्यालय आणि व्यावसायिक शिक्षण संस्था असो, एकूणच शिक्षण क्षेत्रात देशमुख घराणं टॉपवर आहे. या संस्थांवर असलेला प्रभाव त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. त्यासोबतच देशमुखांनी सहकारी संस्थांचं जाळही उभारलंय, ज्याच्या माध्यमातून स्थानिक लोकांना आर्थिक सहाय्य दिलं जातं. या संस्थांमुळे शेतकरी आणि इतर घटकांना आर्थिक मदत मिळते. त्यांनी सामाजिक क्षेत्रातही विविध संस्था स्थापन केल्यात, ज्या समाजाच्या विविध घटकांना मदत करतात. यामध्ये महिलांचं संघटन, वृद्धाश्रम, अनाथाश्रम इत्यादींचा समावेश आहे. या सर्व संस्थांमुळे अमित देशमुखांचा लातूरमध्ये प्रचंड प्रभाव आहे आणि त्यांनी स्थानिक विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. लातूर शहर असो नाहीतर लातूर ग्रामिण असो, देशमुख घराण्याचा स्ट्रॉंग होल्ड आहे. लातूर ग्रामीणमध्ये देशमुखांचं वर्चस्व पाहायचं असेल तर दोन हजार एकोणीसचे आकडे बघावे लागतील. तेव्हाच्या निवडणुकीत देशमुख एक लाखांहून अधिक मतांनी जिंकून आले होते. आता हा आकडा छोटा वाटत असेल, पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या मतदारसंघात दोन नंबरला नोटा होतं. खरं तर रमेश कराडांसारखा चांगला प्रतिस्पर्धी असताना भाजपने ऐनवेळी त्यांची उमेदवारी नाकारली होती. त्यावरून भाजप या जागेवर मॅनेज झाल्याच्या चर्चाही बऱ्याच रंगल्या. रमेश कराडांचं तिकीट कापल्यावर धीरज देशमुखांसमोर कोणी पहिलवानच नव्हता. फक्त धीरज देशमुख नको यातून या ठिकाणी जवळपास सत्तावीस हजार मते नोटाला मिळाली. यातून धीरज देशमुखच निवडून आले. आता याला कारण घराणेशाही आहे का? तर नाही, याला कारण आहे लातूर ग्रामीणमध्ये असलेलं सहकार क्षेत्र, साखर कारखान्यांवर देशमुख घराण्याचं असलेलं प्रभुत्व. लातूर ग्रामीणमध्ये देशमुखांचे साखर कारखाने आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांशी त्यांचा थेट संबंध येतो. जिल्हा बँका असो नाहीतर जिल्हा परिषदा, ते अगदी बाजार समित्यांपर्यंत सगळीकडे फक्त देशमुख नावच दिसतं. या मतदारसंघातही जातीय समीकरणं महत्त्वाचे आहेत. मराठा, दलित आणि मुस्लिम समाज देशमुखांना मतदान करतात, तर बऱ्याच अंशी वंजारी समाज आणि ओबीसी समाज रमेश कराडांच्या बाजूने आहे. पण असं असलं तरी दोन्ही देशमुखांमध्ये सगळ्यात सेफ जागा कोणती असेल तर ती आहे लातूर ग्रामीण. देशमुख घराण्याकडे मॅन, मनी, मसल पॉवर प्रचंड आहे, त्यामुळे त्यांची साहजिकच लातूरात एक हाती सत्ता आहे. तर लातूर शहर हा मतदारसंघ खरं तर विलासराव देशमुखांचा मतदारसंघ आहे. याच मतदारसंघातून अमित देशमुख तीन वेळा आमदार आहेत. त्यामुळे विलासराव देशमुखांचा वारसा कोण पुढे चालवत असेल तर ते अमित देशमुखच असं लातूरात चर्चेला जातं. देशमुख घराण्याला सहकार क्षेत्राची फार मोठी साथ आहे. साखर कारखाने असोत नाहीतर स्थानिक संस्था, पतसंस्था यामध्ये त्यांचा मोठा प्रभाव आहे. शहरातील विकास कामांतही देशमुख घराणं आघाडीवर आहे. पण विकास कामांपेक्षा इथली जातीय समीकरणं देशमुख घराण्याला तारून आहेत.
इथं मराठा समाज, दलित समाज आणि मुस्लिम समाज कायम देशमुखांना मतदान करत आलाय. शिवाय लिंगायत समाजही लातूरात मोठ्या संख्येने आहे. अमित देशमुखांनी लातूरातून लिंगायत पुरस्कृत शिवाजीराव काळगेंना खासदार केल्याने लिंगायत समाजाची एक गट्टा मते देशमुखांकडे येणार आहेत. त्यामुळे लातूर शहरचं मैदानही अमित देशमुखच मारणार असं बोललं जात आहे. पण नुकत्याच माजी खासदार शिवाजीराव पाटील चाकूरकर यांच्या सून archana patil चाकूरकरांनी भाजपात प्रवेश केलाय. त्या लिंगायत समाजातून येतात, त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता जास्त आहे. अशात लिंगायत समाजात फूट पडून त्याचा तोटा अमित देशमुखांना बसू शकतो. लातूर ग्रामीणमध्ये धीरज देशमुखांना ramesh karad मजबूत टक्कर देत असतात. रमेश कराडांना वंजारी समाज आणि ओबीसी समाजातून मतदान भेटतं, तर देशमुखांना मराठा, मुस्लिम आणि दलित या समाजांची साथ आहे. तसेच ओबीसी समाजातूनही मतदान होत असतं. यात अमित देशमुखांचं पारडं जड आहे. लातूर शहरातील रखडलेल्या विकास कामांना घेऊन भाजप अमित देशमुखांना घेरू शकतात. त्यात आता भाजपने ज्या शिवाजीराव पाटील कव्हेकरांनी विलासराव देशमुखांचा पराभव केला होता त्यांच्या मुलालाच म्हणजेच अजित पाटील कव्हेकर उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. पण archana patil चाकूरकरांनी भाजप प्रवेश केल्याने अमित देशमुखांना तगडी टक्कर त्या देऊ शकतात अशी चर्चा आहे. शिवाय दोन्ही देशमुखांवर घराणेशाहीचे आरोप होतात. सर्वसामान्य लोक त्यांना थेट भेटू शकत नाहीत. आपल्याच लोकप्रतिनिधीला भेटता येत नाही, त्यामुळे सर्वसामान्यांची त्यांच्यावर प्रचंड नाराजी आहे. आता या सर्वसामान्यांची नाराजी अमित देशमुखांना आणि धीरज देशमुखांना जड जाऊ शकते. कधी काळी लातूर मतदारसंघात विलासराव देशमुखांचा पराभव झाला होता, तर लातूर ग्रामिण म्हणजेच तेव्हाचा रेणापूर मतदारसंघातून गोपीनाथ मुंडे पराभूत झाले होते. आता इतके मोठे दिग्गज नेते पराभूत झाले, मग अमित आणि धीरज देशमुखही पराभूत होऊ शकतात अशी चर्चा आहे. आता हे सगळं असलं तरी लातूरात देशमुखांना भिडणं सोपं नव्हं असंच म्हणावं लागेल. पण या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.